नमस्कार, आपण पाहत आहात INDIACHA AWAJ NEWS चॅनल.
दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघात राकेश कागले यांची अपक्ष उमेदवारी निर्णायक ठरण्याची शक्यता. दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघात सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले असून अपक्ष उमेदवार राकेश कागले यांची उमेदवारी सर्वाधिक चर्चेचा विषय ठरत आहे. त्यांच्या उमेदवारीला तरुण मंडळे, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसेच विविध सामाजिक संघटनांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाच्या उमेदवारांना राकेश कागले यांच्या उमेदवारीचा मोठा फटका बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघात ओपन आरक्षण असतानाही यड्रावकर गटाकडून ओबीसी प्रवर्गातील उमेदवार देण्यात आल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. विशेषतः मराठा समाजात अन्याय झाल्याची भावना तीव्र झाल्याचे दिसून येत आहे. याच कारणामुळे ग्रामस्थ, विविध सामाजिक संघटना तसेच मराठा क्रांती मोर्चाने अपक्ष उमेदवार राकेश कागले यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. राकेश कागले हे निष्कलंक, निस्वार्थी व सर्वसामान्यांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होणारे नेतृत्व म्हणून परिचित आहेत. ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी गेल्या अनेक वर्षात गावातील सामाजिक उपक्रम, महिला सक्षमीकरण व युवकांसाठी विविध उपयुक्त कामे केली असून त्याची दखल सर्व स्तरांतून घेतली जात आहे. घोसरवाड गावासह संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट होत आहे. दरम्यान, राकेश कागले यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे आमदार यड्रावकर गटाच्या उमेदवारांवर निवडणुकीत प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे कागले यांनी निवडणुकीतून माघार घ्यावी यासाठी दबाव निर्माण केला जात असल्याची चर्चा राजकीय विश्लेषकांमध्ये सुरू आहे. एकंदरीत दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघात राकेश कागले यांची अपक्ष उमेदवारी निवडणुकीचा निकाल ठरवणारी ठरणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. INDIACHA AWAJ न्यूजसाठी रवींद्र कांबळे.
अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा INDIACHA AWAJ NEWS चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.